ते बघा, पिठं दळून न आणता आणि जास्त मेहनत न घेता संध्याकाळच्या चहासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी झटपट पौष्टिक थालीपीठं कशी करायची ते बघतोय. आणि विशेष म्हणजे ना ह्या थालीपीठांचं आहे ना तुम्हाला एक थालीपीठ आपण हातामध्ये घेऊन बघूया. तर बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि एकसारखी अशी भाजली जातात. आणि आपण ज्या यामध्ये भाजी वापरली आहे ना यामुळे ना अगदी खमंग चहासोबत किंवा अशी कोरडीसुद्धा खायला छान लागतात. ते एक थालीपीठ आहे ना तुम्हाला बघा अगदी मऊसूद होतं. ते बघा अगदी मऊसूद होतं, जास्त असे कडक होत नाहीत आणि जास्त वेळ असेच मऊसूद राहतात ही थालीपीठं. तर चला तर मग रेसिपी कशी केली आहे ते बघू. तर मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मुलांच्या डब्याला रोज रोज काय करायचं हा प्रत्येक आईच्या पुढं प्रश्न असतो. तर या प्रश्नाचं उत्तर म्हणून हे आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीचं झटपट थालीपीठ कसं करायचं ते दाखवणार आहे. तर थोडीशी यामध्ये ना पद्धत थोडीशी डिफरंट आहे, पण चवीला अफलातून लागतात. तर त्यासाठी ना साहित्य काय घेतले ते बघूयात पहिल्यांदा. तर इथं ना एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी आणि हे ज्वारीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर मेजरमेंट आहे ना अगदी साधा आणि सिंपल आहे, अजिबात बिघडत नाहीत या पद्धतीनं केलं तर. पाव वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. तर ही चारी पीठ आहेत ना आपल्याला व चाळून घ्यायचे, जेणेकरून जर यामध्ये काय गुठळ्या वगैरे असतील, गाठी वगैरे असतील ते निघून जातील. एवढा कचरा निघालाय म्हणजे थोड्याशा गाठी निघाल्यात. आता यामध्ये ज्या भाज्या घालणार आहे ना आपण त्या काय घेतल्यात त्या बघूयात. तर इथं पुदिना आणि कोथिंबीर आहे ना वा कापून घेतलेली आहे आणि इथं मेथी कापून घेतली आहे मी. तर ही आहे ना माझी घरचीच मेथी आहे मी जी लावलेली. तर तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितले असेल, मी थोडंसं तरी आहे ना माझ्या बगीच्याचा व्ह्यू दाखवत असते. आणि आहे ना अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने आपण घरच्या घरी शेती कशी करू शकतो किंवा घरच्या घरी भाज्या कशा उगवायच्या त्या दाखवलेल्या आहेत मी. आता इथं खलबत्त्यामध्ये आहे ना हिरवी मिरची लसूण फक्त ओबडधोबड चेचून घेतलाय आणि हा सगळी पेस्ट आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये ना जिरं घालूयात. तर एक चमचा जिरं घेतलेलं आहे मी, पाव चमचा ओवा घेतलाय, पाव चमचा हळद घेऊया, इथं एक छोटा चमचा धनेपूड घेते. तर आपण कोथिंबीर जास्त घातली म्हणून थोडीशी धनेपूड घातली ना तर स्वाद चांगला येतो. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळे सुके जिन्नस एकत्र करून घेऊया.
तर सरळ आहे ना सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना झटपट तुम्ही असा पराठा किंवा थालीपीठं बनवून देऊ शकता आणि पौष्टिकसुद्धा, आणि शिवाय पालेभाज्या खाल्लेल्याचं समाधानसुद्धा मिळतं. आणि मुलं शक्यतो आहे ना पालेभाज्या खायला कंटाळा करतात, तर तुम्ही आहे ना अशा पद्धतीनं थालीपीठ करून झटपट त्यांना देऊ शकता. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एकसारखा गोळा मळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालायचं. तर मुलं शाळेतून आले ना किंवा पावसाळ्यात काय होतं ना, मुलांना शाळेत डबा दिल्यानंतर सुद्धा घरी आल्यानंतर भूक लागते. तर छोट्याशा भुकेसाठी आहे ना तुम्ही असे थालीपीठंसुद्धा करून देऊ शकता आणि याने आहे ना जास्त वेळ भूकसुद्धा लागत नाही. आणि हे मिश्र कडधान्याचं आहे, त्याच्यामुळे ना पावसाळ्यामध्ये पौष्टिकसुद्धा. आणि ही थालीपीठं आहे ना नुसतं चहासोबतसुद्धा चांगली लागतात. मळून घेतले मी आणि हे पीठ आहे ना आपल्याला मुरत ठेवायची गरज नाही, अगदी झटपट ह्याची आपण थालीपीठं कशी करायची ते बघतोय. आता खाली पोळपाट घेतलाय आणि वरती एक सुती कॉटनचा कपडा ठेवलाय. तर हा पहिल्यांदा आहे ना आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं ना, जे आपण थालीपीठ यावर थापणार आहे ना ते कपड्याला चिटकत नाही आणि तव्यात टाकताना ना अगदी सहजपणे निघलं जातं. तर यावर आहे ना एक गोळा घेऊया. तर याची ना आपल्याला थालीपीठ करायची आहेत. आणि मुलांसाठी करतोय म्हणून छोटीशी करणार आहेत मी, आणि थोडीशी त्यांच्याबरोबर त्यांच्या मनासारखी केली ना कोणतीही वस्तू किंवा कोणतीही गोष्ट तर मुलं ऐकतात बरं का. हा माझ असा तरी माझा अनुभव आहे. तर मुलांच्या बाबतीत तुमचा काय अनुभव आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ते बघ, आता मी काय करणार आहे, ह्याला असं होल करून घेणार आहे गोल. तसं होल केलं ना तर जे थालीपीठ आहे ना संपूर्ण चारी बाजूनी चांगलं भाजलं जातं खरपूस. आता इथं तवा तापायला ठेवलाय मी, थोडंसं तेल ब्रश करून घेते. आता जे थालीपीठ टाकलं घातलं होतं ना आपण ते घालून घेऊया. थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं. तर बघा कपडा ना ओला केल्यामुळं थालीपीठ अगदी सुंदर असं निघतंय.
आता याच्या ना कडेने थोडंसं पाणी सोडायचं आणि यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर आता चेक करूयात. तर बघा अजिबात तव्याला चिटकलेला नाहीये आणि आता पलटी करून घेऊया. तर बघा अगदी खमंग खरपूस असा भाजला गेलेला आहे. आता यावर आहे ना थोडंसं तेल स्प्रेड करते. तर बघा चहासोबत किंवा दह्यासोबत आणि अगदी रिमझिम पावसामध्ये ना खायला खुसखुशीत अशी धपाटी किंवा थालीपीठ खूप छान लागतात. तर नक्की आस्वाद घ्या. आता पलटी करून घेऊयात. ते बघा अगदी खरपूस असे भाजला गेलाय. ते बघा अगदी झणझणीत आणि चटपटीत चहासोबत थालीपीठं तयार झालेली आहेत. तर नक्की आस्वाद घ्या आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर एक थाली थालीपीठ आहे ना आपण तोडून बघूया. तर हे बघा अगदी मऊसूद झालेलं आहे आणि कलर बघू शकता किती छान आलेला आहे. आणि आपण आहे ना अगदी इन्स्टंट बनवलेत, कोणतंही यामध्ये आहे ना पिठं दळून आणायचं झंझट नाही. घरातले जे आपली पिठं असतात ना त्याच पिठामध्ये आपण अगदी पौष्टिक अशी थालीपीठं बनवली आहेत. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.